हाय, नमस्कार. तर आमच्या आईंच्या डोळ्याला काय झालंय? होय आई, काय झालंय?
का 4 दिवस झाले डोळं दुखतात.
डोळं दुखते ते, त्याच्यामुळं काय चाललंय, औषध सोडायचं चाललंय. औषध सोडलं की बरं वाटेल त्यांना, त्याच्यामुळं. हा हे एक टिपका डोळ्याचं औषध सोडलं, आता हे एक टिपका सोडायचं. कसं आईंची पण काळजी केली पाहिजे. भाकरी केल्या मस्तपैकी खायला आम्हाला. बाजारला गेलतो, वडापाव आणलेत खायला चौघांना चार. आईला कांदा भजी आणलेत. होय आई, तुम्हाला आवडतात म्हणून. पण आता आई उठायच्या गावा आणि खायच्या गावा इथंच आणावं लागेल सगळं. एखाद्या वेळेस आईला आमच्या असंच होतं, आजारीच पडतात अचानकच. आणि मग नंतर ना सकाळनं पण लवकर उठते तर बरं वाटतं, नाही काय वाटत. तर बाळ आमचं झोपलंय आणि माझं चाललंय औषध सोडायचं. तर कोण कोण असं औषधी सोडतं, मदत करू लागतं. कसं काळजी घेतली पाहिजे. त्या आपल्याला त्यांच्याशिवाय कोण आहे आणि त्यांना आपल्याशिवाय कोण आहे असे. आता आई बापाचं काय खरं आहे, आता इकडं आलं की इकडलं झालं. तर चला, आपला चाललाय स्वयंपाक, बघूया काय काय चाललंय. चला तर मस्त अशा कोथिंबीर आणली, भाजी आणली आणि इकडं मिरची आणल्या छान अशा. चिवडा कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर केली तर छान अशा हे मिरच्या टाकून तळून भेटेल. गवारे, अजून भेंडी आहे, वांगी आहेत, खाली बटाटे आहेत आणि इकडं आपण आणल्यात भरण्या. तर आता कसं झालंय, लोणचं सगळं संपत आले, थोडंच लोणचं राहिले. मी करते आंब्यांची चौकशी, आपल्याला अजून लोणचं घालता येईल असं. तर पटापटा ऑर्डर टाका, काय 2-3 किलो, 5-6 किलो तुम्हाला लवकर ऑर्डर टाका, म्हणजे तुम्हाला छान असं चांगलं लोणचं भेटेल. अजून एकदा दाखवते तुम्हाला. आणि तुम्ही म्हणसाल ताई बकेट अशीच आहे, पण तुम्हाला उद्या नाही पण मी परवा दिवशी कुरिअर करणार आहे, कारण की वजन काटा उद्या आम्हाला आणायचं आहे. पण ह्यातलं थोडंच लोणचं आहे, बाकीचं सगळ्या ऑर्डरी घेतल्यात मी. तर बघा कसं छान असं आपलं लोणचं झालंय. मुरायचं राहिले अजून थोडंसं, नंतर न मुरेलच, मुरल्यावरती अजून टेस्टी लागेल. तुम्हाला ऑर्डर टाकते मी, घरी गेल्यावर तरी काय माणूस लगेच खात नाही, 8-15 दिवसांनी व्यवस्थित मस्त असं होईल हलवा. आणि छान असं स्वस्त खा आणि मस्त राहा. कसं पौष्टिक खाल्लेलं चांगलं, गावरान पद्धतीने बनवलेलं, केमिकल वगैरे काही वापरलं नाही, आपलं सगळं घरी भाजून दळून भरडून त्याच्यात टाकले. तर बाय सगळ्यांना, आता खूप उशीर झालाय, मला भाजी बनवायची, अजून जेवण करायचं, भांडी वगैरे घासायची आणि पत्ते लिहायचे 2-3, तेवढं लिहिते आणि बाय.